नाही, आपण जर जर समजून चला, ज्या पद्धतीने जे आहे ना, आपण जर आर एस एसच्या मुख्यालयांमधनं आर एस एसचे एजंट नानाजी पटोले, म्हणजे नानाजी पटोले यांनी आर एस एसच्या मुख्यालयामधनं, कारण की आमच्या काँग्रेसवाल्यांजवळ तो चाकू छुरी राहत नाही, हा चाकू छुरी जर तिथनं जर आणला आणि आणल्यानंतर आमच्या नसा कापा, या नसा कापल्यानंतर या नसांमधनं जे रक्त जे आहे ना, या रक्ताच्या प्रत्येक थेंबमध्ये काँग्रेस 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 लिहिलेलं आहे. या रक्ताच्या प्रत्येक थेंबमध्ये काँग्रेस आहे आणि आम्ही फक्त राहुलजींचे शिपाई आहे. आम्ही कोणत्या नाना पटोलेचे शिपाई नाही आहे, सॉरी, आर एस एसचे एजंट नाना पटोलेचे शिपाई नाही आहे, आम्ही राहुलजींची शिपाई आहे आणि जीवनभर जे आहे आम्ही राहुल गांधीजी आम्ही शिपाई राहणार. आणि ज्या पद्धतीने आपण जर बघितलं, मी मोमिनपुरात फिरलो, अन्सारनगरमध्ये फिरलो, डोबीनगरमध्ये फिरलो, फिरत असताना प्रचार करत असताना जे आहे सन्माननीय मुस्लिम समाजाचे मोठे नेते आणि मुस्लिम समाजांचे नेते म्हणा, त्या नेत्यांचं आणि कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं, तिथल्या सन्माननीय जनता जनार्दनाचं म्हणणं होतं की बा अगर समझ लो किसी भी प्रकार से कोई भी धर्म के अगर संत के बारे में अगर कोई भारतीय जनता पार्टी वगैरह अगर बोलता है तो प्रांताध्यक्ष नाना पटोले जी जो है उन्होंने कोई प्रतिक्रिया दी क्यों नहीं थी. तर अशा पद्धतीने, कारण की एका पद्धतीने ज्या पद्धतीने मुस्लिम समाजाबद्दल, बौद्ध समाजाबद्दल, दलित समाजाबद्दल, आदिवासी समाजाबद्दल, वेगवेगळ्या समाजाबद्दल ज्या महाराष्ट्रामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम ज्या आर एस एस आणि भारतीय जनता पक्षाने आजपर्यंत जे केलं, त्याला पाट्या वो पौधे को पेड़ बनाने का काम अगर किसी ने पानी डालकर अगर किया होगा तो उनका नाम नाना पटोले है. इसलिए ये नाना पटोले जो है आर एस एस के एजंट है. और रही बात, सोळा जे आहे आमचे आमदार जे आहे आमच्या महाराष्ट्रामध्ये आमचे निवडून आले. सोळा आमदार निवडून आल्यानंतर म्हणजे एकदम निसटता पराभव, म्हणजे बॉर्डरवरती कॅच पकडली साकोलीमध्ये. आणि त्याच पद्धतीने आपण जर नागपुरातलं जर बघितलं तर नागपुरातले यांचे जे सिपेसलार आहे, जे देवेंद्र फडणवीसचे सख्खे भाऊ आहे आणि ज्यांनी जे आहे ज्यांनी चंद्रशेखर बावनकुळेंचा जो मुलगा आहे संकेत बावनकुळे, एका पद्धतीने ते जर प्रकरण जर उठवलं असतं तर एक महाराष्ट्रामध्ये नॅरेटिव्ह सेट झाला असता आणि भारतीय जनता पक्षाला आणि आर एस एसवाल्यांना जे आहे पूर्ण काँग्रेस जणांनी आणि सन्माननीय आपल्या महाराष्ट्रातल्या सन्माननीय जनतेने जे आहे ते घेरलं असतं की एक पोरगा जर एका मोठ्या नेत्याचा पोरगा, भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षाचा पोरगा जर समजा, त्याच्यानंतर काय स्टेटमेंट देऊन आले सन्माननीय नाना पटोलेजी यांच्या सिपेसलारचे. राहिली गोष्ट की हे जे लोक आहे ह्या लोकांनी आपसामध्ये सेटिंग केली होती किंवा मध्य नागपूरची सीट जी आहे ती मध्य नागपूरची सीट, कारण की इथे हेडगेवारजींचं निवासस्थान आहे, इथे मोहन भागवत यांचं निवासस्थान आहे, इथे आर एस एसचं हेडक्वार्टर आहे, इथे जे आहे भारतीय जनता पक्षाचं आर एस एसचं हेडक्वार्टर आहे, गडकरी साहेबांचं घर आहे. तर ही जी सीट आहे ही सीट काँग्रेसने जिंकली नाही पाहिजे. आणि आपल्या सर्वांना माहित आहे चार हजार मतांनी आमचा मागच्या वेळेस निसटता पराभव झाला. आम्ही कधीच थांबलो नाही, निष्क्रिय आम्ही सन्माननीय नाना पटोलेजी सारखं होतो नाही, आम्ही सक्रिय होतो, ग्राउंडवर होतो. ज्या पद्धतीने आपण जर बघितलं आमचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी यांच्या मानसन्मानाकरिता आणि शेतकऱ्यांच्या मानसन्मानाकरिता आपण जर बघितलं असेल तर इंडिया गेटच्या समोर ट्रॅक्टर जाण्याचं काम हा बंटी बाबा शेळकेंनी केलं होतं. ठीक आहे, छातीवरती गोळ्या ज्या पद्धतीने गांधी परिवारांनी आपल्या देशाच्या देशासाठी, देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आणि देशाच्या मानसन्मानासाठी छातीवरती गोळ्या ज्या पद्धतीने झेलल्या होत्या, त्या छातीवरती गोळ्या ज्या आमच्या नेते सन्माननीय राहुलजी गांधी आणि शेतकऱ्यांच्या मानसन्मानासाठी छातीवरती गोळ्या आम्ही घ्यायला तिथे इंडिया गेटवर गेलो होतो आणि इंडिया गेटवर आम्ही तिथे ट्रॅक्टरसुद्धा जाळला होता. आणि त्याच्यानंतर जे आहे कास्तकारांचं एवढं मोठं आंदोलन जे आहे ते उभं झालं होतं. तशा पद्धतीचं आंदोलन का बरं ना सन्माननीय नाना पटोलेजी, सॉरी आर एस एसचे एजंट नाना पटोलेजी यांच्या माध्यमातून का बरं उभं आजपर्यंत झालं नाही? या सर्व जो प्रकार आहे, कारण की आर एस एसचे एजंट आहे, आणि बऱ्याचशा बाबी आहे, त्या बऱ्याचशा बाबी ज्या पद्धतीने जे आहे, ज्या पद्धतीने त्यांनी आता मला जे हे विचारलेलं आहे, त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की आमच्या एक ताई आहे प्रज्ञाताई बडवाई, ज्या काँग्रेस पक्षाकडनं ज्या भालदारपुरा गंजीपेठ या प्रभागाकडनं ज्या आहे नगर नगरसेवकाची निवडणूक लढल्या होत्या, काही मतांनी त्यांचा पराभव झाला होता. अरे त्यांच्याचमुळे सन्माननीय नाना पटोले, सॉरी आर एस एसचे एजंट नाना पटोले यांच्यामुळे जे आहे प्रज्ञाताई बडवाईक, या प्रज्ञाताई बडवाईक दोन दिवसा पहिले जे आहे त्या भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या. का बरं? तर त्यांच्या जागेवरती आमची एक ताई आहे नॅश ताई, तिला महिला काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं. त्याच्यानंतर नंदाताई पराते यांना महिला काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं. म्हणजे गीता पे कसम खाकर शपथ लो, आप लोग बंटी बाबा शेळके का काम नहीं करोगे, अशा पद्धतीने गीतेवरती शपथ घेऊन नाना पटोलेजींनी शपथा दिल्या होत्या काँग्रेसच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना. त्याच्यामुळे संघटन जे आहे यांनी संघटन या पद्धतीने आपलं संघटन जे आहे कमजोर संघटन आपल्या मध्य नागपूरमध्ये बनवलं होतं. आणि आप-
बंटी भाऊ, हिंदी में जानना चाहेंगे आपको जो नोटिस।
बंटी भाई, बंटी भाई, ये हिंदी में बताइए, शॉर्ट में हिंदी में बता दीजिए.
तुम्ही आज एक ट्विट केलेलं आहे की आर एस एसचे दलाल नाना पटोले यांना हटवा आणि काँग्रेस वाचवा. काय नेमकं ट्विट केलं आणि काय नेमकं या मागचं?
नाही, नेमकं म्हणजे हेच आहे की ज्या पद्धतीने जे आहे बरेचशा म्हणजे चायसे ज्यादा केटली गरम रहती है. सन्माननीय नाना पटोलेजी, सॉरी सन्माननीय न म्हणता सन्माननीय आर एस एसचे एजंट नाना पटोलेजी जे आहे अ, त्यांच्या माध्यमातून जे आहे मला शोकॉज नोटीस जो देण्यात आला, तर काही लोकांनी चायसे ज्यादा केटली गरमचे जे नेते राहतात त्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की भैया तुम्ही media च्या समोर येऊन मुखर नव्हतं व्हायला पाहिजे. तर ठीक आहे, आपल्या परिवारातली जर गोष्ट आहे तर तुम्ही मला जे स्पष्टीकरण जे ज्या पत्रामध्ये मागितलेलं आहे ते पत्र मला तुम्ही व्यक्तिगत रूपात पाठवलं पाठवायला पाहिजे होतं. तुम्ही media मध्ये का बरं तुम्ही लोक तुम्हाला अ, हे जाहीर केलं? आणि राहिली गोष्ट स्पष्टीकरण याच्या पहिले पण दिलेलं आहे, येणाऱ्या भविष्यात सुद्धा मी स्पष्टीकरण देणार आहे. आणि राहिली गोष्ट आर एस एस हेडक्वार्टरच्या समोर माझे नेते माझे नेते सन्माननीय राहुलजी गांधी, जननेता जननायक राहुलजी गांधी यांचा पुतळा जो आहे आर एस एसच्या मुख्यालयासमोर जर भारतीय जनता पक्ष आणि आर एस एसचे स्वयंसेवक जर जाळतात आहे त्याच्यावरती कुठलीही प्रतिक्रिया नाना पटोलेजी देत नाही. बंटी बाबा शेळके तिथे जे आहे गणवेश आर एस एसचा जाळतो आर एस एसच्या मुख्यालयासमोर, चड्डी टोपीची राख जमा करते. आर एस एसचे आणि भारतीय जनता पक्षाचे एकशे आठ पार्षद, बावीस त्यांचे एम एल ए आणि एम एल सी हे बंटी बाबा शेळकेच्या विरोधामध्ये जे आहे व्हिडिओ तयार करते की बंटी तेरे को देख लेंगे, तेरे को मारेंगे. तेव्हा नाना पटोलेजी जे आहे त्यांच्या सिपेसलार nagpur शहरातले हे लोक तेव्हा कुठे गेले होते? या लोकांनी एकतरी प्रतिक्रिया दिली का? पण मी माझ्या नेत्याच्या मानसन्मानासाठी आर एस एसची चड्डी टोपी जाळली, त्याच्या च्या चड्डी टोपीची राख nagpur ते वाराणसी सांप्रदायिक सोच एवं बंटवारे की राजनीती करने वाले संघ से आझाद भारतचा नारा देत nagpur ते मोदीजीच्या संसदीय क्षेत्रापर्यंत घेऊन गेलो. तिथे जाऊन मा गंगेमध्ये विसर्जित केली. तेव्हा नाना पटोलेजी कुठे होते? नाना पटोलेजी जेव्हा निवडणूक लढत होते, सन्माननीय माजी नेते अविनाशजी पांडे, सन्माननीय माजी नेते मुकुलजी वासनिक, मी युपीच्या चौदा लोकसभेमध्ये होतो, जिथे प्रभार सिनियर काँग्रेसच्या चौदा लोकसभा सीटचा प्रियंकाजी गांधी सांभाळत होत्या, तिथे मी युवक काँग्रेसच्या माध्यमातून चौदा लोकसभेच्या सीट सांभाळत होतो. तिथे नाना पटोलेजींनी आहे सन्माननीय आमच्या नेत्यांच्या माध्यमातून मला नागपुरात बोलून घेतलं. दिल्लीतले वैभव वाली आले होते, maharashtra अध्यक्ष सत्यजित तांबे आले होते, maharashtra प्रभारी प्रतिभा रघुवंशी यांच्या घरी आल्या होत्या, कॉन्क्रीट डेव्हलपर जिथे राहतात राठे कॉलनी चौकामध्ये, की म्हणे नाही सर हम आपके लिए काम करने के लिए आए. तेव्हा सन्माननीय नाना पटोलेजी, सॉरी आर एस एसचे एजंट सन्माननीय नाना पटोलेजी यांच्या माध्यमातून बोलण्यात आलं होतं की नाही आपकी जरूरत नाही है, बंटी प्रसार और प्रचार कर रहा है अच्छे से. तेव्हा रासुका लावणार होते सन्माननीय गडकरी साहेब माझ्यावरती आणि सर्वांना माहीत आहे. अशा पद्धतीने आम्ही त्यांचं काम केलं. त्याच्यानंतर पण जे आहे चार तीनच्या पॅनलमध्ये सन्माननीय नाना पटोलेजी नाव टाकलं नाही.
आणि कुठं ना कुठं जे आहे दोन हजार एकोणीस नंतर जे आहे काँग्रेस पक्ष हा मध्य नागपूरमध्ये खच्चीकरण करण्याचं काम केलं. कार्यकर्त्यांना नेता बनवलं. जो कार्यकर्ता आपल्या बूथवरती सक्षम नाही आहे त्याला maharashtraचा अध्यक्ष बनवलं वेगवेगळ्या सेलच्या माध्यमातून. काही बोटावर मोजण्या इतके जे आहे कार्यकर्ते काम करत होते. सन्माननीय आमच्या नेत्या प्रियंकाजी गांधी जे आहे आर एस एसच्या मुख्यालयासमोर जेव्हा येऊन राहिले तेव्हा सन्माननीय नाना पटोलेजी ठीक आहे आपण नाही आले, सॉरी आर एस एसचे एजंट नाना पटोलेजी सन्माननीय आपण नाही आले, पण आपले कार्यकर्ते आणि आपले नेते कुठे होते? बोटावर मोजण्या इतके काय म्हणते कार्यकर्ते होते. सन्माननीय प्रियंकाजी गांधी जिथे येऊन राहिल्या, आमच्या नेत्या जिथे येऊन राहिल्या, तिथे यांनी ताकद द्यायला पाहिजे नव्हती का? ज्या दिवशी निवडणुकीचा प्रकार जो झाला हा निवडणुकीचा प्रकार आपल्या सर्वांना माहीत आहे. आज बंटी बाबा शेळकेवरती चौऱ्याऐंशी गुन्हे जर दाखल असेल आणि बंटी बाबा शेळकेला निवडणुकीच्या ऐन तोंडावरती जर गैरजमानीत वॉरंट येत असेल तर नाना पटोलेजी आपला विभाग कुठे आहे? वकील सेल आपण विधी विभाग जो म्हणतो तो विभाग कुठे आहे? हा विभाग होता का? एकतर्फा जे आहे एकट्याच्या भरोशावरती आणि सन्माननीय माझ्या लहान भावांच्या भरोशावरती जे आम्ही निवडणूक लढवली मध्य नागपुरातनं आणि निसटता आमचा हा पराभव झाला. मागच्या वर्षी आम्ही फक्त चार हजार मतांनी निवडणूक हारलो होतो, कारण की नाना पटोले आणि सन्माननीय नाना पटोले, सॉरी सन्माननीय न म्हणता सन्माननीय आर एस एसचे एजंट नाना पटोले आणि त्यांचे सिपेसलार nagpur शहरातले, या लोकांच्या माध्यमातून जे आहे मध्य नागपूरचं संघटन या लोकांनी कमजोर केलं आणि या लोकांनी हात मिळवणी केली होती आर एस एसच्या नेत्यांसोबत, या लोकांनी हात मिळवणी केली होती भारतीय जनता पक्षासोबत. अरे इंडिया सन हॉटेलमध्ये जे आहे भारतीय जनता पक्षाचे जे प्रत्याशी आहे सन्माननीय प्रवीणजी दटके, इरफान काजीला तिथे बोलवतात, इरफान काजीसमोर वीस लाख रुपये ठेवतात आणि इरफान काजीला जे आहे स्वतःच्या मोबाईलवरनं किंवा कोणी दुसऱ्याच्या व्यक्तीच्या मोबाईलवरनं सन्माननीय नाना पटोलेजीला फोन लावतात आणि नाना पटोलेजी जे जे सिपेसलार आहे nagpur शहरातले त्यांना फोन लावतात की इरफान तुम्हारी तिकीट फायनल है, ये बीस लाख रुपये आप पकडो. पण तो इरफान काजी तो इमानदार आहे बिचारा, त्याला माहीत आहे की हे जे लोक आहे हे लोक गद्दार आहे, हे लोक आर एस एसचे एजंट आहे. तर इरफान सारखे एक बरेचसे लोक आहे, ते बरेचसे लोक येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जे आपल्या समोर मी आणणार आहे ते कोणते कोणते लोक आहेत, कशा कशा पद्धतीने यांना ऑफर करण्यात आली होती आणि याच लोकांच्या माध्यमातून जे आहे काँग्रेस पक्षाचं संघटन जे आहे या लोकांनी भारतीय जनता पक्षाला आणि आर एस एसवाल्यांना या लोकांनी विकलं होतं. आणि पुन्हा एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो, मी आपल्या सरकारमध्ये एकोणीस दिवस जेलमध्ये होतो. माझी सरकार होती, डरो मतचा नारा माझ्या सन्माननीय नेते राहुलजी गांधी यांनी दिलेला आहे आणि त्यांनी म्हटलं की नहीं हमारी सरकार भी अगर गलत अगर करती है तो हमारे सरकार के ऊपर में आरोप प्रत्यारोप करने का काम जो है बंटी बाबा शेळके यानी राहुल गांधी जी के सिपाही ये आपको करना पड़ेगा. आम्ही केलं. आम्ही एकोणीस दिवस जेलमध्ये होतो. एकोणीस दिवस जेलमध्ये राहिल्यानंतर जे आहे कधीच नाना पटोलेजी भेटायला तो सोडा, आजपर्यंत पाच वर्षामध्ये त्यांचा कधी मला म्हणा किंवा माझ्यासोबत तौसिफ खान, नयन तरवडकर हे लोक जे आहे जेलमध्ये होते, या लोकांना आजपर्यंत कधी काय कॉल आला नाही.
तुमच्या
एजंट आहे.
नोटीस नोटीस निलंबित केल्यानंतर तुमची काय भूमिका राहणार फक्त एका वाक्यात सांगा.
बस एवढंच आहे की मी सन्माननीय नाना पटोलेजी जे सन्माननीय न म्हणता की सन्माननीय आर एस एसचे एजंट नाना पटोलेजी यांनी आपल्या त्यांच्या स्वतःच्या घरात जाऊन आर एस एसमध्ये जाऊन तिथून चाकूछुरी आणली पाहिजे, कारण की काँग्रेसवाल्यांजवळ आमच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांजवळ काँग्रेस चाकूछुरी राहत नाही. आता चाकूछुरी कोण वापरते काय वापरते आपण सर्वांना माहीत आहे. तिथनं चाकूछुरी आणली पाहिजे आणि आमचा हात कापला पाहिजे. हात कापल्यानंतर हात जेव्हा कापाल ना तर कापल्यानंतर या काप त्याच्यातनं फक्त रक्त जे आहे त्याच्यात काँग्रेस काँग्रेस
बंटी भाऊ, साध्या साध्या
एका वाक्यात सांगा मग.
काँग्रेस राहील.
बंटी भाऊ, साध्या शब्दात सांगा, कारवाई झाल्यावर पुढे काय राहील, पुढे काय राहील?
एका वाक्यात जाईन की आम्ही भविष्यातही जे आहे राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही लोक काम करणार आहे. राहुलजी गांधी आमचे नेते आहे आणि आर एस एसचे एजंट नाना पटोले आमचे नेते नाही.
राहुलजींपर्यंत हा विषय पोहोचवणार आहे? राहुलजींपर्यंत हा विषय.
राहुलजींपर्यंत आता हा परिवारातला विषय आहे आणि परिवारातला विषय राहिल्यानंतर आता परिवाराच्या बाहेर सुद्धा हा विषय निघालेला आहे. तर राहुलजी गांधी यांच्या माध्यमा यांच्यापर्यंत हा विषय हा पोचलेला सुद्धा आहे आणि वारंवार जे आहे फॉलोअप घेऊन आम्ही पोचवणार आहे.